बनावट देशी विदेशी दारू बनवणाऱ्या कारखान्यावर पोलिसांचा छापा, सुमारे 10,79,000चा मुद्देमाल जप्त. नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांच्या संयुक्त पथकाने नवापूर तालुक्यातील गडदाणी गावात मोठी कारवाई करत बनावट देशी व विदेशी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला. या कारवाईत तीन आरोपींना अटक करून तब्बल 10,79,882 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक 13 मे 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की गडदाणी येथील अमृत पंतू गावित यांचे अपूर्ण बांधकाम असलेल्या घरात बनावट दारू तयार केली जात आहे. ही माहिती खात्रीशीर असल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाईचे नियोजन करून विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह छापा टाकला. घराच्या आत तपासणी केली असता प्लास्टिक टाकीतून नळीच्या सहाय्याने 180 मिलीलिटरच्या रिकाम्या बाटल्यांमध्ये बनावट दारू भरून मशीनद्वारे त्यावर पॅकिंग करून दारू तयार केली जात असल्याचं आढळून आलंय. पोलिसांनी यावेळी पवन सीताराम शर्मा वय 33, हरीश राजेंद्र चौधरी वय 37, अमृत पंतू गावित वय 33 या तिघांना ताब्यात घेतलं. तसेच त्यांना कच्चा माल पुरविणारा आरोपी हुसेनभाई धुळेवाला असल्याची माहितीही समोर आली आहे. या छाप्यात बनावट दारू, साहित्य व एक वाहन असा एकूण 10,79,882 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल लिनेश विष्णू पाडवी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा क्रमांक 149/2025 नुसार भारतीय दंडविधान कलम 123, 318(4), 349 सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ, ब, क, ड, ई, एफ, 80, 83 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रावण दत्त साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईसाठी विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे महत्त्वाचे योगदान राहिले. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.